अरे ये विठ्ठला, काल रातच्याला एक सपान पडलं होतं. त्याच्यात एक ऐन ऐंशीतलं म्हातारं दिसालतं. जणू मरणाच्या दारातच पडलं होतं. पण तवा बी त्याला वारीला यायचं होतं. तुझ्या फोटोकडे बघून जणू तुझ्याशी बोलतच होतं. म्हणालतं, अरे ये विठ्ठला, आजपर्यंत नव्हती चुकली गड्या वारी, पण ह्या येळला भलतंच झालंय. यायचं तर होतं र तुझ्या वारीला, पण काय करू, पाय हाय की उचलनाच झाले. पण तू तर खुश असशील ना व? तुला भेटाया कित्येक जण येत्यात, मीच पडलोय म्हणा बाजत. जिथं माझं स्वतःचं पोरग कुत्र्यासारखं मला चार येळचं तुकडं टाकतंय आणि रिकाम्या येळात पोटभर टोमणे मारते. आणि हो, त्याची तक्रार करत नाही बरं का मी, नाहीतर त्याला शिक्षा देशील. अरे एकुलतं एक हाय त्यो, त्याला काय केलंस तर मग विचार कर तुझं काय होईल. अरे भोळं हाय थोडं, त्याला तू कुठं कळणार आहेस. वारीला यायला पैसे मागितलं तर म्हणतोय तुमच्या त्या विठ्ठलाकडून आणा, त्यांना चालवतोय म्हण की हे जग, मग त्याला वारीला घेऊन जा म्हणा. मी पण म्हणलं, अरे लेका असं नको म्हणू, त्यानं सगळं वरून बघतंय. आणि सांग की मला, त्यानं तुझं काय बरं वाईट केलंय. असं म्हणताच पोरग ताडकन उठून गेलं आणि म्हातारं पोरासाठी माफी मागत राहिलं. म्हातारं पुढे चालून म्हणालं, अरे ते जाऊ दे, मला हे सांग, माझ्या बायकोची नीट काळजी घेतोयस ना व? आज 4 वरीच झाली ती मला सोडून तुझ्याकडं आलीय. तिचा पण उपवास असतो बरं का आज. उगं तिला जेवणाचा हट्ट नको धरू, ती लय मोठी भगत आहे तुझी. तिनं तर मला पहिल्यांदा वारीला नेलतं आणि आज बघ की ह्या म्हातारपणामुळं माझी वारी चुकली. मी काय म्हणतोय विठ्ठला, दर येळला मीच येतो ना रे तुझ्या दर्शनाला, या येळस तू ये की मला भेटाया. काय माहीत कधी या आयुष्याचा दिवा फुसकन विझून जाईल आणि माझा हा देह तुझी वाट बघत राहील. थोडा वेळ थांबा विठ्ठला, जरा तहान लागलीय, पाणी पिऊन तुला बोलतो. म्हातारं लेकाला आवाज देतं, अरे ये पुंडलिका, जरा पाणी पाजव र, गळा कोरडा झालाय. असं म्हणत म्हातारं जीव सोडतं.